नमस्कार लाडक्या बहिणींना. लाडक्या बहिणींसाठी आनंदाची बातमी आहे, कारण ज्या लाडक्या बहिणींना पती नाहीये, ज्यांना वडील नाहीये, त्यांची के वाय सी कशी करायची, भरपूर जणांच्या मनामध्ये प्रश्न होते. आता तो प्रश्न सुटलेला आहे, कारण लाडक्या बहिणींचे योजनेचे के वाय सी करताना ज्यांना पती नाहीये, ज्यांना वडील नाहीये, त्यांच्यासाठी पर्याय आलेला आहे. त्यांची के वाय सी कशी करायची या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सविस्तर माहिती सांगणार आहे. कारण आज अठरा नोव्हेंबर रोजी शासनाने नवीन जीवा जी आर तो आहे जो काढला आहे आणि त्या जी आरमध्ये स्पष्ट माहिती दिलेली आहे. मी तुम्हाला के वाय सी सुद्धा करून दाखवणार आहे आणि पुढे तुम्हाला काही करायचे आहे ते सुद्धा सांगणार आहे. तर व्यवस्थित व्हिडिओ नीट शेवटपर्यंत पहा. चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. अशाच महत्त्वपूर्ण व्हिडिओ तुम्हाला मिळत राहतील. आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑलवर प्रेस करा आणि आपल्या या व्हिडिओला नक्की एक लाईक करा. के वाय सी कशी करायची ते समजून घ्या. सर्वप्रथम तुम्हाला मोबाईलवरून किंवा तुमच्या लॅपटॉपवरून या वेबसाईटवरती यायचे, Ladki Bahin dot Maharashtra dot G O V dot I N या वेबसाईटची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये आहे. त्यानंतर हा जो बॉक्स मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना हे के वाय सी प्र प्रक्रिया पूर्ण करण्यासाठी येथे क्लिक करावे.
हे ई.
या बॉक्सवरती क्लिक केल्यानंतर आता तुम्हाला हे जे विचारले लाभार्थी आधार क्रमांक, आता जे कोणी लाडकी बहीण आहे, जो लाभार्थी आहे त्या लाडक्या बहिणीचा आधार नंबर आपल्याला इथे टाकायचा आहे. आधार नंबर टाकल्यावर इथे जो कॅप्चा आहे तो आहे नंबर दिसता तसा इथे टाकायचा आहे आणि मी सहमत आहे त्याच्यावर क्लिक करा आणि ओ टी पी पाठवावरती क्लिक करायचे. ओ टी पी पाठवावरती क्लिक केल्यानंतर जो आधार कार्डला मोबाईल नंबर लिंक असेल त्यावर ती ओ टी पी येईल. कधी कधी ओ टी पी उशिरा येतो, थोडा वेळ तुम्ही वाट पहा किंवा रात्री पहाटे अशा पद्धतीने के वाय सी करायचे आहे. आता हे ओ टी पी येईल आधार कार्डला जो मोबाईल नंबर लिंक आहे त्यावरती आल्यानंतर तो ओ टी पी तुम्हाला या बॉक्समध्ये व्यवस्थित टाकून घ्यायचा आहे आणि ओ टी पी टाकून आपला फॉर्म सबमिट करायचा. आता सर्वजण विचारतील की याच्यापुढे आपल्याला काय काम काय करायचे आहे.
तर ते आता समजून घ्या. आपण ओ टी पी टाकला आणि सबमिट केला तर तुमचं काम आता झालेलं आहे. ज्यांना पती नाही आहे, ज्यांना वडील नाही आहे त्यांचं एवढीच प्रोसेस करायची आहे. म्हणजे पहा, ओ टी पी टाकून सबमिट केला. आता विचारते पतीचा किंवा वडिलांचा आधार नंबर टाका. इथे कोणाचाही आधार नंबर टाकायचा नाही. एवढीच अर्धवट के वाय सी करायची आहे आणि हा सोडून द्यायचा आहे. एवढीच काम तुम्हाला करायचे आहे. तर अशा पद्धतीने तुम्हाला हाफ के वाय सी करायची, हाफ म्हणजे अर्धवट के वाय सी करायची आहे. म्हणजे लाडक्या बहिणीचा आधार नंबर टाकून ओ टी पी घ्यायचा आहे आणि पुढे जायचं आहे. पुढे आपल्याला पतीचा किंवा वडिलांचा कोणाचाही आधार नंबर टाकायचा नाही. फक्त जे पती आहे, वडील आहे त्यांचा मृत्यू प्रमाणपत्र असेल किंवा घटस्फोटित झाला घटस्फोट झाला असेल किंवा निराधार असेल, तुम्हाला कोणीच नसेल, जे काही कागदपत्रे असतील ते तुम्हाला तुमच्या अंगणवाडी सेविका आहे ज्या काही तुमच्या गावातील त्यांच्याकडे तुमचा आधार कार्ड असेल, तुमच्या मृत्यूचा तुमच्या घटस्फोटाचा असेल किंवा निराधार असेल किंवा मृत्यू प्रमाणपत्र ते तुम्हाला तुमच्या जमा करायचे आहे. तुमचा आधार कार्ड तुमच्या पतीचा जमा करायचा आहे. घटस्फोटचं हे कागदपत्रे कोणाकडे जमा करायचे आहे तर अंगणवाडी सेविकांचे जी आर मध्ये याचा स्पष्ट उल्लेख आहे. तुम्ही स्क्रीनवरती याचा जो जी आर आहे तो पाहू शकता. हे अंगणवाडी सेविका सेविकांकडे कागदपत्रे जमा करायची. जर तुमच्या शेजारी अंगणवाडी जर तुमच्या शेजारी अंगणवाडी नसेल, जे काही महिला व बाल विकास मंडळ अधिकारी आहेत त्यांच्याकडे सुद्धा जमा करू शकता. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच होतं. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तर हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, लाडक्या बहिणींना नक्की शेअर करा. हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.